नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे खानदेशी तडका. तर आज आपण बनविणार आहोत उडीद डाळीचे पापड. म्हणजे उडीद डाळ आणि मूग डाळ असे मिक्स आपण केलेले आहे. तर मी हे एक किलो पीठ घेतलेले आहे. तर त्यामध्ये माझी तीन पाव उडीद डाळ आहे आणि एक पाव मूग डाळ आहे. तसे असे मी एकत्र हे दळून आणलेले आहे. तर आज आपण त्याचेच पापड बनवणार आहोत. अगदी मऊ आणि तोंडात टाकताच विरघळणारे. तुम्ही एकदाच ट्राय करून बघा, कारण पापड तर सर्वजणच बनवतात, पण प्रत्येकाची थोडी पद्धत वेगळी वेगळी असते. चला तर मग आज आपण सुरुवात करूया. प्रथम मी यामध्ये थोडी अशी छोटी वाटी तेल घेतलेले आहे. ते आपण थोडेसे एक पळी इतके टाकून घेऊ, पूर्ण घ्यायचे नाही. तर आपण आता हे पूर्ण पिठामध्ये मिक्स करणार आहोत आणि त्यानंतर आपण मसाला टाकायचा आहे त्यात. बघा, या पद्धतीने आपण आता हे तेल असे मिक्स करून घेतलेले आहे. म्हणजे सगळे एकसारखे ते सगळ्या पिठाला लागून जाते. आता आपण त्यात मसाल्याची पुडी टाकणार आहोत. तर बघा, मी हा एक मसाल्याची पुडी घेतलेली आहे. मी ही धनंजयचीच पुडी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता, कारण याच्याने पापड खूप छान येतात. आता प्रत्येकाची आवड वेगळी वेगळी असते. कोणाला रामबंधूचा आवडतो, कोणाला नवजीवनचा आवडतो, तसा मला हा आवडतो. पण याचे पापड खूप अतिशय सुंदर येतात आणि चवीला पण छान असतात. तर असंही पुडी मी आता टाकून घेतलेली आहे. आता आपण हे पुन्हा मिक्स करून घेऊ. आणि हो, पीठ भिजवताना असे थोडे मोकळेच भांडे घ्यायचे आहे, कारण कसं होतं, हे पीठ खूप चिकट असतं आणि मळायला थोडं त्रासदायक असतं. त्यामुळे आपण असे हे मोकळे आणि प असे गोलसरच भांडे घ्यायचे आहे, कारण ते हातालाही खूप चिटकतं आणि भांड्यालासुद्धा खूप चिटकतं. असे आपण हे मसाला आता मिक्स करून झाल्यावर आपण आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचे आहे. बघा, आता हे ह्या प्रकारे मी आता हे भिजवून घेतलेले आहे. तर आपण यांना आता थोडा तेलाचा हात लावायचा आहे. हे उरलेले तेलाचा आपण त्याला हात लावून घ्यायचा आहे असं या पद्धतीने. आणि आपण आता याला साधारण दोन किंवा तीन तास झाकून ठेवणार आहोत, म्हणजे अजून ते थोडे मऊ पडतील. त्यानंतर आपण त्यांना असे चांगले मुसळीने किंवा तुम्ही दगडी ठोक्याने असं पीठ कुटून घ्यायचे आहे आणि असं हाताने सुद्धा ओढून घ्यायचे आहे. तर आता अंदाजे आठ वाजलेले आहेत. मी यांना दहा वाजेपर्यंत असेच झाकून ठेवणार आहे, म्हणजे ते मऊ होतील. म्हणजे आपण ते नंतर पापड त्याचे आपण तयार करू. तर ठीक आहे, मी आता हे झाकून ठेवते, नंतर आपण पापड बनवूया.
बघा, अशा प्रकारे आपण त्याला कॅरी बॅगमध्ये घालून घ्यायचे आहेत, म्हणजे ते अगदी मऊ राहतात आणि वेळेवर आपण काढले तर छान तोपर्यंत ते मऊ होतात आणि मुरतात. आता आपण यांना कुटून घेणार आहोत दोन तासानंतर. बघा, आता ह्या प्रकारे आपण आता हे पीठ असे चांगले कुटून घ्यायचे आहे. असं तेल लावून लावून याला आपण कुटणार आहोत, म्हणजे ते अगदी मऊ होते आणि आपले पापड पण खूप छान येतात. आणि थोडंसं कुटून झाल्यावर आपण त्याला असं ओढणार देखील आहोत. जेवढा तुम्ही पीठ ओढणार तेवढे आपले पापड नरम येतात, अगदी तोंडात टाकताच ते विरघळतात. तर असे फक्त ह्या पापडाला एकच मेहनत असते की आपण ते कुटूनच खूप छान घेतले पाहिजे, नाहीतर तुम्ही पापड कसेही करा, फक्त त्याची मेहनत कुटण्यावरच असते. जेवढा तुम्ही कुटणार तेवढा पापड नरम येणार. अगर तुमच्याकडून जर कमी कुटले गेले तर तुमचे पापड असे थोडे कडक येतील. त्यामुळे आपण हा प्रकार जास्त वेळ करणार आहोत. थोडं पंधरा वीस मिनिटे आपण याला कुटून घ्यायचे आहे. या पद्धतीने आपण पीठ छान ओढून घेणार आहोत. जेवढे तुमचे पीठ ओढले जाईल तेवढा तुमचा पापड नरम येईल. बघा, असे ओढले गेले पाहिजे खूप. बघा, अशा पद्धतीने इकडे कर थोडंसं. बघा, असे या पद्धतीने खूप आपण ओढून घेणार आहोत, म्हणजे आपले पापड खूप छान लवचिक येतील आणि लाटायला पण ते खूप सोपे जातात. बघा, असं पूर्ण आपण ही प्रोसिजर करून घ्यायची. बघा, याप्रमाणे आता आपण ते कुटलेल्या पिठाची अशी लांब लांब असं रोल बनवून घ्यायचा आहे. त्याचे आपण आता असे छान असे उंडे पाडणार आहोत दोऱ्यानी. बघा, ह्या पद्धतीने आपण आता अशी दोऱ्याने त्यांचे उंडे पाडून घ्यायचे आहेत. याच्याने काय होतं, एकसारखे उंडे पडतात आणि पापड पण आपला छान गोल येतो. अजून याच्यात दुसरी पद्धतसुद्धा आहे, आपण असा गोळा घेऊन त्याला गोल करायचा, पण ही पद्धत फार सोपी आहे आणि पटापट उंडे पडतात आणि एकसारखे पडतात. बघा, असे आपण आता पापड लाटून घ्यायचे आहेत. पापड तुम्ही तुमच्या लाटीनुसार लहान मोठा करू शकतात. मला खूप लहान पापड नाही आवडत, त्यामुळे मी असे थोडे मीडियमच केलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण सर्व पापड लाटून घेणार आहोत. बघा, असे आपण आता सर्व पापड लाटून घेणार आहोत आणि पापड आपण असे एक एकावर एकच ठेवायचे आहेत, कारण त्यामुळे काय होतं, असे जर आपल्या पापडांना असं थोडं थोडं जर पीठ असलं तर ते एकमेकांवर ठेवल्यामुळे असं त्यामध्ये असं मुरून जातं, म्हणजे आपले पापड अगदी पांढरे दिसत नाहीत आणि आपले पापड लवकर खराबसुद्धा होत नाही. जर पापडांना आपण खूप पीठ लावलं तर आपले पापड लवकर पण खराब होतात आणि असे कडकसुद्धा लागतात. बघा, मी आता हे एकमेकांवर ठेवले असल्यामुळे त्यातलं पीठ त्यात सर्व जिरून गेलेलं आहे. आता मी हे सावलीतच वाळत घालणार आहे.
बघा, आपले पापड छान वाळलेले आहे. मी हे खाटीवरच टाकलेले आहे, कारण खाटीवर टाकल्याने कसं होतं, दोघी बाजूने त्याला हवा लागते आणि ते असे खूप वाकडे होत नाहीत, त्यामुळे एकसारखा पापड आपला वाळला जातो. जर आपल्याकडे खाटीची सोय नसेल तर आपण घरातच, मी हे पापडसुद्धा मी बाहेरच टाकलेले आहे, पण मी सावलीतच टाकलेले आहेत. या पापडांना अजिबात उन्हात टाकायचे नसतात. तुम्ही जर तुमच्याकडे खाट वगैरे नसेल किंवा बाहेर टाकायची सोय नसेल तर तुम्ही हे घरातच साडीवर किंवा एखाद्या बेडशीटवर टाकू शकतात. बघा, आता आपले पापड असे छान वाळलेले आहेत. बघा, खूप असे वाकलेले पण नाही आणि खूप सरळ नाही, असे आपले पापड झालेले आहेत, कारण हे फक्त खाटीवर टाकल्यामुळेच होतात. त्यामुळे मी आता सर्व पापड असे टपामध्ये काढून घेतलेले आहे. आता मी आज पूर्ण दिवस याला टपामध्येच ठेवणार आहे आणि दु उद्या दुसऱ्या दिवशी मी त्यांना डब्यात भरणार आहे. तर माझे माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला अगदी नक्की कळवा. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला अजून लाईक आणि शेअर केलेलं नसेल तर लक्की नक्की करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब अगदी आवर्जून करा, म्हणजे मला कळेल माझा व्हिडिओ तुम्हाला कितपत आवडतात व तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते सुद्धा मला नक्की कळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.